नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही तुम्ही म्हणत असाल आज दादा एकटं गेलेत कुठं, तर झाले मंडळी असे सीन तुम्ही बघत असाल पाठीमागं मस्तपैकी कोकणातलं घर आहे. अर्थातच आम्ही आलोय कोकणात, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये Dapoli मध्ये का नाही आम्ही आज राहायला आलोय 4 दिवसासाठी. आणि इकडं वेगवेगळे जे काही समुद्रकिनारे आहेत ते आम्ही फिरून मस्त इकडचे कोकणातले काही पदार्थ आम्ही खाणार आहे आणि नक्कीच तुम्हाला पण दाखवणार आहे, त्यासाठी इकडं आलोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्लॅन सगळा, हे सगळं नियोजन करा आमच्या अभिजित दादांनी केलेलं आहे. अभिजित दादा आहेत साताऱ्यातल्या आणि गावाकडचं किचन हे त्यांचं चॅनल आहे, तर त्यांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं मी मंडळी का नाही एकटा झालोय, घरात मी सांगितलं नाही, तुमच्या वहिनीला मी सोबत आणलो नाही, त्यामुळं मंडळी न सांगता आलोय. सांगताना सांगितलं होतं साताऱ्याला जाणार आहे, पण आलोय कोकणात. तर अभिजित दादा, आपण इकडे काय काय बघणार आहे आता सगळं सांगायचं.
आता आपण या ठिकाणी हर्णे बंदरला जाणार आहे आणि हर्णे बंदर यासाठी फेमस आहे की त्या ठिकाणी मासे पकडून येतात, बोट मोठ्या मोठ्या बोट येतात आणि त्या ठिकाणी मोठा बाजार भरतो माशांचा. आणि त्या ठिकाणी आज आपण मासे आणण्यासाठी जाणार आहे. त्यानंतर त्या बीचच्या कडेलाच Dapoli या ठिकाणी लाडकर कर्दे हे बीच आहे शेजारी, म्हणजे बरेचसे पर्यटक येतात, ते फिरण्यासाठी या छोट्या छोट्या बीचवरती जातात.
ते पण समुद्र किनारे आहेत. बरोबर. तर मंडळी इकडे बरेच समुद्र किनारे आहेत आणि इकडं कोकणात आलोय म्हटल्यानंतर जसं काजू, फणस, त्यानंतर आंबा असेल, त्यानंतर वेगवेगळे इकडे जे जे काही फळं असतील किंवा इकडे काही विशिष्ट पद्धतीचे स्पेशल एकदम खास पदार्थ असतील, खास फळं असतील, त्याचबरोबर इकडं आल्यानंतर आपल्याला मच्छीसुद्धा खायला लागते आणि मच्छी जर नाही खाल्लं तर कोकण काही फिरून सुद्धा न फिरल्यासारखं आहे. त्यामुळे कसं आहे, इकडे हर्ण्या बंदरला आम्ही मच्छी बाजारात जाणार आहोत आणि वेगवेगळे मच्छीचे प्रकार खाणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला पण रेसिपी सांगणार आहोत. कसं म्हणताय?
नक्कीच.
तर मंडळी आलोय कुठं आम्ही, राहायची कुठं सोय झालेली आहे, हे सगळं आता आम्ही तुम्हाला अगदी सुरुवातीपासून सांगतो. हे जे फार्म हाऊस आहे की नाही, हे आपले सबस्क्रायबर आहेत रहू दादा म्हणून ठाण्याला असतात राहायला. मग त्या दादानी म्हटलं की दादा तुम्ही येणारच असाल तर इकडं आपलं फार्म हाऊस आहे, तर तिकडं तुम्ही राहू शकता. त्यामुळे मंडळी का नाही त्यांनी इथं आल्यापासून पूर्ण फार्म हाऊस आमच्या दोघांच्या ताब्यात दिलेला आहे. लय मोठा मनाचा माणूस आहे ते, त्यांचं फार्म हाऊस आहे एकदम मस्त. असं इथला परिसर जर बघितला तर तुम्हाला अगदी सुरुवातीपासूनच आता इथला परिसर आम्ही दाखवणार आहे. चला आता तिकडे गेट आहे, तिथूनच आता आपण सुरुवात करूयात.
दादा कसं काय परिसर मग?
परिसर एकदम मस्त आवडला आपल्याला.
वेगवेगळ्या फळांची झाडं वगैरे आहेत.
तर मंडळी हा जो रस्ता आहे हा Dapoli वरून येणारा रस्ता आहे ह्या फार्म हाऊसकडे. इथला परिसर जर बघितला तर मस्त आहे एकदम, म्हणजे कोकण म्हणतोय ना आपण स्वर्ग आहे, तर ते खरंच इथं आल्यानंतर अनुभवायला मिळते बरं का. एकदम असं लाल चिऱ्यातलं बांधकाम आणि असं उतरंड असणारी सगळी घरं, असं सगळं आहे. हे आहे फार्म हाऊस आपण जिथं राहायला आलो तिथं.
तर मंडळी आता इथं आत एंट्री केल्यानंतरच वेगवेगळ्या ही फळांची झाडं तुम्हाला दिसतील. सगळा भोवतालचा जो परिसर आहे की नाही तो इतका मस्त या ठिकाणी राहू दादाने डेव्हलप केलेला आहे. मस्त वाटते. म्हणजे घाटमाथ्यावर राहणारा माणूस कोकणात आल्यानंतर खरंच मन भारावून टाकणारा असं वातावरण इकडे परिसर दिसतोय. सगळ्या बाजूने आंबा आहेत, केळे आहेत, इथला सुपाऱ्यांची झाडं आहेत आणि या परिसरात भरपूर वेगवेगळी झाडं आहेत. आणि महत्वाचं म्हणजे ह्याला रोजच्या रोज ह्या झाडांची निगा राखली जाते, पाणी सोडलं जातं, स्वच्छता असते, सगळं एकदम टाकटीकपणे असा हा परिसर आहे. बरोबर आहे की नाही?
हो. आणि दादा, हे कोकणातलं वातावरण आणि आपलं सांगलीचं वातावरण, काय फरक वाटतोय तुम्हाला?
बोला की. हा हा,
कुठं चांगलं वाटतंय?
चांगले पण वातावरण चांगलं आहे, पण इकडं आल्यानंतर कसं असं एकदम एवढं जंगल, एकदम आता इकडे समुद्र किनारा पण हाय म्हणताय, हे आता सगळं ऐकूनच मन म्हणजे भारावून जाते, लय भारी वाटते. आणि महत्वाचं सूर्य बघा की आता एकदम असं चढता सूर्य आहे. इथं बसूनच सगळ्या गोष्टी आपल्याला निसर्गातल्या अनुभवायला येतात, आहे की नाही?
हो
चला आपण बघूयात मग अजून काय काय आहे.
हो हो.
तुम्ही आहेत की गाईड आमची? हा,
हा,
फार्म हाऊस तरी एवढं भारी झालंय, मस्त झाडं बिडं मोठे आहेत, बाजूची झाडं आहेत.
हो.
राहू दादांनी हे किती वर्षापासून डेव्हलप केलेलं आहे?
7-8 वर्ष आली तेव्हापासून डेव्हलपमेंट करत, तेव्हापासून हे फार्म हाऊस बांधलं, त्याच्यानंतर सगळे डेव्हलपमेंट केलेली आहे बरं का.
हा हा बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठाण्यातून इकडे येऊन ही डेव्हलपमेंट केलेली आहे.
हा हम्म, हम्म. हा हा
काही लोक आपल्या इथं असून सुद्धा घराच्या दारी एवढी डेव्हलपमेंट करू शकत नाहीत, पण त्यांना निसर्गाची आवड असल्यामुळं आणि ते स्वतः हॉर्टिकल्चरिस्ट आहेत, त्यामुळं हो, आणि त्यांना यातला चांगला अनुभव आहे, त्यामुळे त्यांनी विविध प्रकारची फळझाडं, परत फुलांची झाडं, विविध प्रकारे झाडं लावली आहेत.
हा बरोबर. हम्म. बर, म्हणजे सगळे आपला अभ्यास करतोच आहे तुम्ही. हा हा सगळे केलेलं आहे. हम्म.
आणि इथे शेजारी Dapoli कृषी विद्यापीठ म्हणून आहे, तिथून झाडं आणलेली आहेत.
हम्म, हम्म.
काही मसाल्याची झाडं सुद्धा इथं आहेत, फळांची झाडं आहेत.
आहेत, हा बरोबर. मी काय म्हणतोय, आता आज जाण्यापूर्वी आपण जरासं वेगवेगळ्या परिसरातले झाडं वगैरे बघूया, कारण इकडे कोकणात वाढणारी स्पेसिफिक कुठली झाडं आहेत हे सुद्धा आपल्याला बघायला मिळेल, आहे की नाही?
हो हो, नक्की नक्की नक्की. हां, चालेल चालेल.
तर मंडळी या परिसरामध्ये वेगवेगळे फळ झाडं असतील, फुलं झाडं असतील, मसाल्याचे काही वेगवेगळे झाडं असतील, त्यानंतर नारळ असेल, काजू असेल, अशी वेगवेगळी झाडं आहेत या परिसरामध्ये. छान असं बघू शकता इकडं लॉन आहे हिरवगार आणि इकडं सगळे फुलं झाडं आहेत. मस्त सगळीकडे फुलं झाडं असल्यामुळे कसं मन सकाळी असं बाहेर पडलं की एकदम फुलांना बघून मन प्रसन्न झालं पाहिजे असं वातावरण इथं आहे. चला आता परिसरात मसाल्याचे कुठले कुठले रोप आहेत, झाडं आहेत ते बघूया. असं खरं म्हणजे आम्ही मसाल्याचं झाड बघून आपल्याला माहित नाही, फक्त मसाला माहित आहे. आता इथं आपल्याला मसाला समजेल, झाड बघून समजेल का कुठला मसाला आहे?
हां, हो, समजेल की.
हे कुठला आहे?
मसाल्याचं असलं. हो, मसाल्याच पाहिजे.
हो, मसाला हा की.
दालचिनी आहे काय? तर मंडळी, हे मसाल्याचाच कुठला तरी प्रकार आहे. तुम्ही झाड किंवा या पानावरून जर ओळखत असाल तर नक्की कमेंट करून सांगा हे नेमकं कशाचा, कोणता मसाल्याचं हे झाड आहे, आहे की नाही?
हां.
अजून पुढं बघूयात काय हे पण माझ्या लक्षात येणार, कारण आमच्याकडे कसं आहे डायरेक्ट मसाले येतात, मसाल्याची झाडं आमच्या बघण्यात नाहीत. त्यामुळे कोकणकर असाल, इकडे जर ह्या भागातले जर असाल, महाड, रत्नागिरी, चिपळूण, देवगड ह्या भागातले असाल तर नक्की हे कुठला मसाला आहे, हे झाड कुठलं आहे आम्हाला जरा सांगा. ह्या झाडांच्या बाबतीत आम्हाला थोडंसं अज्ञान आहे. कसं म्हणताय, आहे की नाही?
हो,
हे कुठलं झाड असेल, कुठला मसाला असेल?
मसाल्याचं झाड आहे बरं का.
मला असं वाटतं म्हणजे पानं मोठी आहेत त्यामुळं तेजपत्ता वगैरे असेल काय, डोंगरी पाला म्हणतात त्याला.
नाही,
नाही ना, जरा कन्फ्युजन आहे, आहे की नाही?
कन्फ्युजन आहे जरा.
सांगा मंडळी, सांगा कुठलं झाड आहे. इकडं पण असंच आहे, मसाल्याचं हे कुठलं तरी रोप आहे. काळी मिरी असलं.
हम्म.
होय होय, काळी मिरीच आहे.
काळी मिरची.
जरा चरका मारते जिभेला,
हा.
जिभेला चरका मारते म्हणजे हे काळी मिरी असणार आहे. आणि इकडे बघू शकताय, इकडे आपण जे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे ना ते अशा पद्धतीने मस्त इकडे चुली पण मांडून ठेवलेल्या आहेत. रावदादाने आमच्यासाठी लय मोठी सोय केली आहे. दोन चुली आहेत, असे बऱ्याच ठिकाणी चुली आहेत. तिकडे चूल आहे, पलीकडे एक मोठी खोली आहे, तिकडे बी चुलीची सोय आहे. तिकडे फार्म हाऊस मेन जे आपण राहणार आहे तिकडे पण चुलीची रचना केलेली आहे. मस्तपैकी असा हे सगळा परिसर आहे.
तर दादा, तुम्हाला तर माहिती आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर म्हटलं की तिकडं जास्त प्रमाणात टोमॅटोचं उत्पादन होतं.
हा हा उत्पन्न होतं.
पण इथे कोकणात अशा टोमॅटो जास्त प्रमाणात काय शेती केली जात नाही.
हा लागवड.
पण या ठिकाणी बघा किती जबरदस्त टोमॅटो झाड आले, त्याला चांगले टोमॅटो सुद्धा लागलेत.
होय, भरपूर मांदळ लागली, एकदम चांगला घस लागला याला.
हो हो.
मी पण ऐकून होतं की आपलं सांगली, सातारा किंवा कोल्हापूर आमच्या मिरज मार्केटमधून नाही रोज भाजीपाल्याच्या गाड्या कोकणात जातात, सगळं वेगवेगळं भाजीपाला घेऊन.
हा. हो,
पण इकडं पण जेमतेम आपलं घरापुरतं भाजीपाला पिकतंय म्हणायचं, आहे की नाही?
पिकते पिकते. हा हा, लाल भडक लाल
चांगलं टमाटे लागलीत की लाल भडक आहेत. नंतर आपल्याला माशाचा प्रकार करणार आहे की नाही त्यावेळी आपण हे घेऊन जाऊ.
तेव्हाच लागणार आपल्याला. हा
बरं, मला अन्नच एक आहे असं राहू दादाने सांगितलं होतं, अन्नच आहे.
हा, आहे नाही अननस. अननस शक्यतो आपल्या राज्यात
हा इकडे बोला.
जास्त प्रमाणात आपल्या शक्यतो नसतंय.
मस्त आहे.
हा.
बरोबर. तर मंडळी, अननस आता आपण बघायला जाणार आहे. त्या अगोदर का नाही इकडं आहे देशी केळं. हे देशी केळं बघितल्यावर कोकणातली देशी केळं आहे. अभिजित दादा, घे केळी खायला.
हा,
असलं कोकणचा मेवा आपण सोडतोय व्हय.
ही गावठी केळी बरं का,
गावठी केळ. साल केवढी पातळ आहे हिची.
जवळ. हा
साल बघा केवढी पातळ आहे. ही केळी सालीसकट खाल्लं तरी चालेल आहे की नाही?
हा,
तुम्हाला काय जुळे आले वाटतं केळी खायला?
जुळलेलं.
नशिबानच आहे की राव तुम्ही.
हा.
हा, टेस्ट भारी आहे की.
हम्म.
कुठलं रासायनिक औषध नाही, काय नाही, एकदम नैसर्गिक आहे ना.
काय नाही, काय नाही, नैसर्गिक. शक्यतो बाजारामध्ये जास्त प्रमाणात ही केळी भेटत नाही.
केळी येत नाही, भेटत नाही.
हम्म हम्म.
सालबाग केवढी पातळ आहे.
शेवटी गावरान ते गावरानच.
अजून दोन घेऊया का?
घेऊ की. गोड तर बरंच आहेत.
होय, इकडे बघा, फार घस लागला घस. ह्यातलं येतो बघा दोन. कसं काय दिसायला एकदम बारीक आहे, हवा जाईल ना. हा मस्त. अजून भरपूर इथं केळी लागलेले आहेत. घ्या अभिजित, खा.
कोकणात आल्यानंतर कशाची कमी भेटत नाही.
कमी नाही.
फळं पाहिजे तशी,
होय.
मच्छी, वातावरण, समुद्र किनारा.
होय, जागोजागी पाण्याची सोय केलं का?
हम्म. जेवढ्या एरियात फळझाड आहेत ना, त्यांच्याकडे पाण्याची टाक्या उपलब्ध आहेत आणि बोरची व्यवस्था आहे.
हम्म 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 हा.
दादा, हेच ते अननस झाड तुम्हाला वाटलं होतं का?
हम्म. अरे वा वा वा.
कधी पाहिलं का झाड तुम्ही?
हम्म. म्हणजे आपल्या राज्यात अननस येत नाही म्हणतात, पण कोकणात बघा इकडे अननस आहे, लागलेला आहे.
कसं आहे अननस?
कसं असतं बघा तिची झाड. आपल्याकडे केकटाड असते ना, तसं दिसायला हे झाड दिसते, पण अननस बघा त्यात. आता अजून पिकलं नसेल आहे की नाही?
नाही नाही.
आता सुरुवात आहे. भारी आहे राव अननस, पहिल्यांदा बघितलं मी अननस.
हम्म
इकडे बी आहेत की अजून.
हम्म.
हे एका झाडाला एकच लागते का कसं काय?
हो.
होय का? का सुटतात फुलं वेगळी. आता इकडे खाली दोन फुलं सुटले त्याला, आहे की नाही?
हा ना,
भारी आहे, मस्त रोप आहेत. आणि याला ड्रिप केलं वाटतंय,
ड्रीप आहे ड्रीप. सर्व झाडांना इथल्या जेवढे फार्म हाऊसच्या जेवढे झाड आहेत ना, ते सर्व झाडांना ड्रीप केलेले आहे.
सगळं ड्रिप आहे. बर.
कारण का व्यवस्थित पाणी सर्व झाडांपर्यंत पोचावं. आणि ह्या इकडे उन्हाळ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं, हीट जास्त असल्यामुळं प्रत्येक झाडाला.
हा. झाडं जळण्याचं प्रमाण असते, त्यामुळं ड्रिप केलं.
हो.
आता काय विशेष?
आता तुम्हाला तुझे दाखवणार आहे, तुम्हाला सर्वात जास्त आवडणार आहे बरं का.
हा हा
तुम्हाला गेल्या गेल्या ते काय कळणार नाही नक्की काय.
बरोबर.
मी पण सुरुवातीला आलो तसं कन्फ्युज झालो होतो, कारण का कोकणसारख्या ठिकाणी असं भेटतं.
हा हा. हे तुतीसारखं पण दिसतंय, जास्वंद फुलाचं सारखं पण ह्याचा आकार आहे फुलाचा.
हा, पानांचं तसंच आहे पण.
नेमकं कुठलं आहे? आहे की नाही? फुलं पण दिसणार कुठं आहे कशाचं नाही?
हो, नाही नाही, हे झाड कशाचं आहे माहिती का?
हा
ब्लॅकबेरी म्हणून ऐकून असाल बघा.
हा, ब्लॅकबेरी ऐकली की, तेच आहे काय?
हा, तेच तेच झाड आहे. तुम्ही तोडून आले ना, बघा बघा.
अरे वा, असं असतो ब्लॅकबेरी.
हो हो,
बर.
बघा ते वरती पण भरपूर आले, दाखव.
होय होय. अरे वा. तर मंडळी इथं बघा मस्तपैकी का नाही हे ब्लॅकबेरी आहे. डायरेक्ट खायचं का असं?
Direct direct.
बर. असं कूस वगैरे नाही ना?
नाही नाही नाही.
बर. भरपूर लागलेत की मागं फांदीला, फुलं पण सुटल्यात.
हो हो, बरोबर बरोबर.
हे बघा की इकडं
पूर्ण.
भरपूर लागलेत आहे की नाही?
हा, बरोबर बरोबर.
मस्त फुलं पण पुढे सुटलेत. लय विशेष.
टेस्ट करून बघा कशी लागते रे.
कोकणातलं मी सगळं टेस्ट करून बघणार आहे, असंच जाणारा माणूस.
कसं आहे?
लय जबराट आहे, एकदम गुळमट आहे. आलं खरं लय भारी राव आमच्या.
रानमेवा.
कोकणचा मेवा चवीनं खावा, हरपून जाईल भान. हा, असंच आहे की नाही?
नक्कीच नक्कीच.
घेऊ का अजून दोन?
घेऊ ना घेऊ ना.
एवढा आपलं बघतोय.
दादा, आता आपण बऱ्यापैकी सगळे फळझाडं बघितली बरं का.
हा होय.
कोकणातला स्पेशल असा एक फळ आहे, ते आपण अजून पाहिलंच नाही, ते म्हणजे आंबा.
हा हा. कुठला हो? हा, आंब्याशिवाय कोकण कसं म्हणता येईल? हापूस आंबा म्हणजे इकडे राजा आहे, आहे की नाही?
हो, फळांचा राजा आहे.
होय. आयला इथं बारीक झाड दिसते का, आंबा लागले की माहिती.
हो, खूप मोठे मोठे आंबे लागले.
हा, आपल्याकडं आंबे जास्त आहेत ना, हापूस आहे ना.
त्याच्या हाईटच्या म्हणून जास्त आंबे आहेत त्याला. हो.
आपल्याकडं आंबा राव किलो ना आता विकायला आले तर डझनाचा विषयच क्लोज झालाय बघा.
नाही नाही,
आता इकडं कोकणात आले म्हटल्यानंतर जाताना 4 पेट्या घेऊन जायला लागते बघा, आहे की नाही?
लागते लागते. शेजारच्यांना पाहुण्यांना दिला पाहिजेत ना.
हा, मग कोकणाला गेला आंबा आणल्यात का नाही म्हणल्यावर काय म्हणायचं, त्यामुळे हे आपण घेऊन जायचं आहे.
<laughs>
केवढं लागलेत खरं, भरपूर लागलेत की. फार झाड म्हणजे असं वाकलंय, पिकलाय काय का झाडावर पिकला असेल तर विषय झाला.
हो, भरपूर आहेत. वाकले वाकले.
तिथे एक आहे की
हा, मोठं आहे.
चांगला कलर आला याला, म्हणजे पाडाला आला आहे की नाही.
हो, पाडायला आलाय.
हे इथनं तोडून 2-4 दिवस ठेवलं तर पिकल आहे की नाही.
पिकल पिकल.
हा बघू जाताना याला घेऊ,
नक्की नक्की.
बघू. अजून वेगवेगळ्या व्हरायटीचा आंबा दिसतो तिथे. इकडे एक वेगळा व्हरायटी आहे, ते लाल गुलाबी असतो ना, ते एक आंबा मला बघायचा आहे काय?
आहे ना, आहे ना तो पण.
आहे बर. कुठला आंबा असलो? सोनपरी वगैरे म्हणतात तसलं असलं, किंवा लालबाग.
हा, त्यातलाच आहे. हा.
नेमका आंबा आता आंब्यातला एवढा काही माझा अभ्यास नाही, पण आता कोकणकर असेल तर तुम्ही सांगा ह्यो आंबा नेमका कुठला आहे. मस्त गुलाबी कलर आहे, एका बाजूला हिरवा कलर आहे बघा. कुठला आंबा आहे आता तुम्ही ओळखत असाल तर कमेंट करून सांगा. तर मंडळी इकडे बघू शकताय मस्त भरपूर असं घसाना आंबा, म्हणजे एकाच देठाला 4-5 4-5 आंबा लागल्यात. आंब्याची कुठली जात आहे माहित नाही, पण भरपूर आंबा लागल्यात. झाड आहे एवढं बारकसच, पण आंबा मात्र मांदा लागल्यात. कुठला आंबा आहे ते बी सांगा. इकडे काय वेगळा आंबा दिसतोय की अजित दादा?
हो,
या बघूया.
इकडे भरपूर आंबे लागलेत.
लाल कलर आहे आंब्याचा.
हो.
हा फळमाशीन डंक दिला बघा.
हम्म.
भरपूर वेगवेगळा आंबा आहे. कलर जरा गुलाबी लाल आहे ना. केवढा आंबा आहे खरं. हे बघा इथं आतमध्ये एक आंबा आहे का? अजून असं कलर अजून आला नाही आला पूर्ण असं.
हो, मोठा मोठे आतले. थोडासा वेळ अजून.
पिकल्यावर केवढं गोड लागलं आहे की नाही?
हा ना. हा, पिकलाय पिकलाय पिकलाय, पेरू पिकलाय बघा.
इकडे इकडे बघा, पेरू पिकलाय ना. घेऊया काय?
या ना.
हा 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 मस्त मिळाला की राव पेरू.
हा.
हा काय दांडगा आहे तो पेरू आहे.
हा,
इकडे बघा, अर्धा किलो बरोबर एकाच पेरूचं वजन असेल. बघा की. हा
लय मोठा आहे, अर्धा किलोच्या वरती.
होय होय, पण आपल्याला एकच बास होईल आज.
हा,
हा अर्धा किलो आपण एवढा दांडगा काय खातो, केवढा लागायला.
इकडे बघा, इकडे तर खूप आहेत.
हा काय पेरू आहे का पपई आहे काय समजू ना की राव.
पपईसारखं शेप आहे का ना त्याला?
सेम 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 हे गोल आहे का रे?
हा, ही व्हरायटी वेगळी.
हे पपई सारखं. हो हे बघा खाली अभि दादा खाली बसा आणि इकडं बघा, इकडं बघा की.
गोचे गोसे आहेत, गोसच्या गोसे आहेत म्हणलं.
बस आहे की ना बघा, फार झाड म्हणजे जमिनीला येऊन टेकले.
एवढे पेरू आहेत त्याला.
होय हे सगळं कुठेही विक्री होत नाही. घरची माणसं किंवा पै पाहुणं आले की आपलं त्यांनाच खायला पाहिजे अशा पद्धतीनं नियोजन का नाही या फार्म हाऊसवर लावलेल्यावर काय भरपूर झाडं आहेत रे. बघा इथे एक दोन दाखवतो बघा, केवढं मोठं लाट झालं. खरंच लाव. आणि एकाच झाडाला असे वेगवेगळ्या आकाराचे लागले आहेत नाही, काही गोल आहेत, पपईच्या आकाराचे आहेत, काही हे तर बघा ह्या जरा वेगळ्या आकाराचा आहे, असे वेगवेगळ्या आकाराचे इथे लागलेले आहेत.
हो.
हे कापायला नाही, नाही तर ह्याचा धुरळा केला असता.
करू की आपण हातानेच.
हातानेच बुक्कीत पुढे काय
हा, बुकटीत टेंगुळ पिकलाय बघा,
जिंकलंच भाव होतो आता.
जबरदस्त.
जबरदस्त आत घर आहे, बिया कमी आहेत.
मग हो, चाकाची चव मग.
हा मग ईशा आहे काय एवढा एवढा वेळ करून चालते मला.
चला मग. जबरदस्त.
चव चांगले हो. आणखी एक विशेष गोष्ट या फार्म हाऊसवर आपल्याला बघायला मिळते ते म्हणजे हे फळ आहे. तर हे काय फळ आहे नक्की सांगा. आमच्या घाट माथ्यावरती तर ह्या फळ आपल्याला बघायला मिळत नाही. याची चव कशी असेल काय माहीत नाही. कोकणकरांनी जरा ह्याचा अनुभव शेअर करायला पाहिजे बरं का. लय वेगळं हे फळ आहे बघा. कोकण म्हणले कोकणात अजून एक गोष्ट आपल्याला बघायला मिळते ते म्हणजे कोकम. तर ते कोकमचं झाड कसं असते ते आता मी तुम्हाला दाखवतो.
सगळ्या माशांमध्ये, सगळ्या जेवढे जेवणात मासे आपण खातो त्यामध्ये कोकणातले सगळे लोक कोकमचा वापर जास्त करतात बरं का.
हां हां हां
हे आपल्या घाटाघाट साईडला जे चिंच वापरतात भाज्यांमध्ये, पण इथं कंपल्सरी मासा मासे मच्छी असेल तर त्यामध्ये कोकम हा वापरला जातो.
बरोबर. हां हां बरोबर.
हो.
तर मंडळी बघू शकता पश्चिम महाराष्ट्रात आपण कसं आंबट येण्यासाठी आपण चिंचा वापरतो, पण इकडं कोकम वापरलं जातं. तसं बघितलं तर आपल्या भागात नाही कोकमचा उपयोग होत नाही, पण कोकणात मात्र कोकमचा उपयोग करून का नाही बरेच पदार्थ बनवले जातात. कोकम दिसायला असतंय कसं या ठिकाणी बघू शकताय. हे हिरवा आहे, अजून पिकायचं आहे, पिकल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे कोकम, आपण कोकमचं सरबत सुद्धा आपल्याकडे सगळीकडेच कोकम आपण घेऊन येतोय, सरबत बनवतोय. कसं उन्हाळ्यात आपल्या शरीराचं तापमान कमी करायला ह्या कोकमचा लय मोठा हात आहे बघा, त्यामुळे कोकमचं सरबत सुद्धा आपण पितोय. कसं असतं बघा की झाड पानं कमी आणि हे जे जास्त फळ या ठिकाणी दिसतंय आणि पिकल्यावर एकदम गुलाबी, आणि ह्याच्यावरती प्रक्रिया करून आपल्याकडं विकायला येतात. ते पूर्ण चॉकलेटी किंवा असं काळसर रंग ह्या कोकमला आलेला असतोय. भरपूर अशा पद्धतीचा लाग आहे. मी काय म्हणतोय, हे आपल्या भागात येऊ शकते का आपल्या वातावरणात तिकडं पश्चिम महाराष्ट्रातल्या?
हा बोला की. जर आलं तरी ते पाहिजे असं उत्पन्न मिळणार नाही.
उत्पन्न मिळणार नाही, म्हणजे एका दुसरं लागू शकते.
हो
तसे आपल्यातले शेतकरी लय हुशार आहेत, आता सफरचंद लावाल्यात, हे बी करतील बघा यशस्वी, आहे की नाही?
हो, करतील करतील.
अभिजित दादा एखादा खाऊन बघू काय कसं आहे टेस्ट.
बघा की.
हा दिसायला सफरचंदावाने दिसायला की.
हो,
हा बघतो खाऊन जरा कसं दिसते. अगं आहे ग, कच्च्या द्राक्ष खाल्ल्यावर लागते बघा. आंबट आहे राव.
आंबट आहे?
हा मग कोल्याला आंबट, द्राक्ष आंबट लागतंय म्हणतात का नाही, तसे जरा आंबटच आहे बघा, त्यामुळे न खाल्लेलं बरं.
हा, तुम्हाला मुद्दाम खायला लावलं मी.
होय, तुम्ही हुशार आहे राव. चला मंडळी, आता बऱ्याच आता अजून आम्ही 4 दिवस इकडे आहे. अभिजित दादांबरोबर इकडचा दिवस घालवणार आहे. कसं आहे मंडळी, इथून पुढे 4-5 दिवस अभिजित दादांबरोबर असणार आहे. आणि Dapoli ला नाही ते कॉलेजच्या शिक्षणासाठी इकडे होते, त्यामुळे बराच इथला परिसर त्यांना माहीत आहे, त्यामुळे मला ते इकडं आवर्जून आमंत्रण देऊन बोलवून घेतलेलं आहे. अभिजित दादा, हे कुठलं झाड आहे?
हे रेड जाम म्हणून आहे.
रेड जाम, म्हणजे जाम तयार करतात. आईला जाम भारी फळ आहे की.
हा
खाऊन बघ का.
बघ ना, बघ एकदम जबरदस्त लागते.
हा बघतो खाऊन. हा गोड आहे की, एक नंबर आहे.
लागते
या तुम्ही पण. कसं आहे, माझ्याबरोबर असलं की तुम्ही खात जावा. आधीच माझं खाऊन खाऊन वजन वाढालंय. जामचे बी झाड असतं. चांगलं आहे की मग.
हो दादा, आता आपण रेड जाम खाल्ला, तुम्हाला आता एक नवीन जाम आहे तो, त्यालाच
हा होय. ते काय आवळं पडलं का?
आवळं नाही हो, हे जामच आहे.
हा हेच जाम आहे.
हो, हिरवा जाम म्हणतो आपण.
आईला
इकडे आता साईज लावून मोठे झाले बघा, लहान नाही.
लहान नाही की नाही, खाऊन बघू.
हा खाऊन बघा एक. हा
खायलाच आलोय जर मी कोकणात, त्यामुळं असंच न खाता जाणारच नाही.
खाली बघा ना कधी इथे येईल लागली जरा.
अरे पसरलं की मला अगोदर वाटलं मोळ आवरा किंवा असं काहीतरी असेल.
कसं आहे तुला
हा एकदम मऊ आहे की.
रस पाहिजे लागते का
सफरचंदाला बी मागं टाकतो राही.
दादा? आता आपण बऱ्यापैकी बसळे फळांची माहिती घेतली बरं का.
होय.
इथलं जे कोकणात जास्त करून जी शेती केली जाते ते फळ आता आपण बघणार आहे बरं का.
चालतंय की. महत्वाचं ते पण इकडे शेती कशी असते ते पण आपल्याला बघायलाच पाहिजे आहे की नाही.
हो, या ठिकाणी बघा जांभळाचे पण झाड आहेत.
चालतंय. जांभळाच आहे ते, जांभळाच आहे का?
जांभूळ आहे ते या ठिकाणी. हो, जांभळाचं झाड.
बरं, म्हणजे अजून पुढल्या महिन्यात त्याला लाग होईल आहे की नाही.
हो
काहीतरी इथं बी वेगळं दिसतंय आहे की नाही.
हो, हे रेड जाम आहे, रेड जाम.
काही पण जामच आहे, रेड जाम आहे.
हा
बर, भरपूर वर लागले की बघा, केवढं लागले राव.
हो गोचे गोस आहेत.
होय, झाड बारकं आहे खरं, आहे की नाही? हे बघा किती मस्त आकर्षक आहे एकदम. लगेच आलं तुटून हातात.
हा, बघा बघा, खाऊन बघा, टेस्ट बघा कशी त्याची.
खाऊन जावं म्हणते काय असं म्हणताय?
मनापासून खाणार तुम्ही, तुम्हाला वाटेल जणू काय सफरचंद खातोय ते.
हा, हे खरं राव गोड आहे की.
गोड आहे ना,
मग काय भन्नाट आहे.
बरं ते बरीचशी झाडं अजून बरं का, त्यांना फळं वगैरे अजून आली नाही.
तर मंडळी बघायचं खायचं चाललंय आमचं, तिथं काय आम्ही कमी पडत नसते, अजिबात नाही की नाही.
अजिबात नाही.
आता फार्म हाऊसच्या समोरचे आपण बरेच फळझाडं, फुलझाडं किंवा परिसर बघितला. आता बरोबर उजव्या बाजूला काय काय फळझाडं आहेत की नाही ते पण आपण बघून जाऊ. इथं आलोय तर इथं काय सोडायचं नाही, सगळं बघायचं, सगळं अनुभव घ्यायचं. मंडळी फार्म हाऊसच्या उजव्या बाजूला आता आपण आहे. तर इकडे बघू शकताय काजू, मोठं दांडकं दांडकं काजू लागलाय. हो काय इकडं हाताला गेलोय,
येईल की हा ना.
उडी आणू का? का उचलून घेता मला?
<laughs>
नाही, कसं करणार? हे बघा कसं काय लाल भडक असं का नाही काजू आहे, आणि रागूच्या चोचीसारखं वर काजू आहे आणि हे गर आहे.
हा हा, हे काजू आपल्याला भाजावा लागतो त्यावेळेस तो निघतो, पण हा जो त्याचा हे आहे
तर हे काढून खाऊ का? बर बट्टी गर
ते खूप भारी लागतो. तुम्ही खाऊन बघा.
डायरेक्ट म्हणजे काढू का काजू?
हा डायरेक्ट खायचा, काढा.
तुम्ही एक घ्या, एक घ्या की. पुढे आणा की नका. हा, तर मंडळी लाल भडक असं वरती फळ आहे आणि हे काजू आहे. काजू तर आता मी काढलेला आहे. डायरेक्ट खाऊ असं.
हो,
हा, मस्त राव, केशर आंबा खाल्ल्यासारखं वाटायला की. आमच्याकडे मंडळी केशर आंबा लय बरं का.
बऱ्याच लोकांना माहिती नाही हे खातात म्हणून.
हा,
कोकणात लोकांना माहिती आहे, घाटावरच्या बऱ्याच लोकांना आपल्या माहिती
बरं, बरोबर आहे. म्हणजे लवकरच का नाही तुम्हासनी ह्या काजूवरती काजूची भाजी आम्ही बनवून दाखवणार आहे, आहे की नाही?
नाही.
अर्थ कारण आहे इथं जी शेती आहे ती शेती बघायला आपण अगदी फार्म हाऊसच्या बरोबर समोरच्या बाजूला बाग आहे, त्या बागेत जाऊया.
चला तर भांडा.
तर हा सगळा शेती विभाग आहे आणि इकडे फार्म हाऊस आहे, त्यामुळे इकडे गेट केलेलं आहे, म्हणजे कोणतेही जंगली जनावर इकडे आत येऊ नये यासाठी चांगलं कंपाऊंड केलेलं आहे. इथं एकदम सुरक्षित वातावरण आहे. लावा दार, म्हणजे इकडे जनावर येणार नाही. कुठलं?
तर आता इकडे आपण बघू शकतोय सगळीकडे फक्त काजू आणि काजू दिसतंय. कोकणातली अर्थव्यवस्था अशा पद्धतीने आहे, शेतीवर जे डिपेंड आहेत, शेतीवर जे आधारित आहेत, ते इकडे काजू, फणस असे वेगवेगळे या ठिकाणी शेती आपल्याला बघायला मिळते. आता काही काजू यातले काढलेले आहेत, काही अजून फुलाच्या अवस्थेत आहेत, तर काही काजू अजून पक्व व्हायचे आहेत. असं सगळ्या वेगवेगळ्या स्टेजच्या या ठिकाणी आपल्याला काजू बघायला मिळतात. जरा आपण पुढे जाऊयात. असं हा सगळा पाठीमागे जो डोंगर बघताय ते पूर्ण शेती त्या डोंगरापर्यंत आहे. वरती कंपाऊंड सुद्धा केलेलं आहे, पाण्याची टाकी आहे. असं सगळीकडे का नाही ही शेती आणि काजूची शेती आपल्याला बघायला मिळते.
हा
मस्त सगळं फिरलो, परिसर बघितलो, छान वाटलं.
हा,
पण परिसरात तर आपल्याला लय आवडला बरं का, एकदम मस्त वाटलं इकडे.
लय मस्त परिसर. परिसर पण जबरदस्त आहे, इथली झाडं, इथलं वातावरण,
होय हा, पण झकास वाटलं थोडा, काही विषय नाही.
नवीन काहीतरी वेगळं जरा.
नवीन जरा वेगळं पाहिजेच की.
हो,
एकच एकच आता रोज जर आपण भातच खाल्ला तर जमते, भाकरी खायला पाहिजे, सगळं पाहिजे की लोणचं पाहिजे.
नाही नाही नाही, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा, तर मंडळी कसा वाटला इकडचा एक मस्त ब्लॉग? कोकणात आलोय राहायला म्हणून तुम्हाला सगळा परिसर दाखवलो. व्हिडिओ जरा मोठा झाला असला तरी पण मंडळी का नाही आमच्यासाठी सुद्धा हे खूप नवीन आहे म्हणून पूर्ण फिरून बघितलो आणि तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न केलो. आता ही आमची राहायची व्यवस्था आहे. चला मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहे आपले वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट, गावाकडची किचन हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद. चला तर राहायला.